पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेतून माढा विधानसभा मतदारसंघातील नेमतवाडी भोसे ते थिटे वस्ती या दहा किलोमीटरच्या रस्त्याकरता आठ कोटी सहा लाखांचा विकास निधी आमदार बबनराव शिंदे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाल्याची माहिती जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी दिली आहे. आमदार बबनराव शिंदेंनी विशेष पाठपुराव्यातून या दुर्लक्षित रस्त्यांसाठी निधी मंजूर करून आणल्यानं नेमतवाडी ग्रामस्थांनी आमदार बबनराव शिंदे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या निधीतून नेमतवाडी भोसे ते थिटे वस्ती या जवळपास दहा किलोमीटरच्या रस्त्यांचं मजबूतीकरण व डांबरीकरण केलं जाणार आहे. या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं याकरता स्थानिक नेते मंडळी व ग्रामस्थांनी सातत्याने आमदार शिंदे यांच्याकडे निधीसाठी पाठपुरावा केला होता. या मागणीची गांभीर्यानं दखल घेऊन आमदार शिंदे व रणजित सिंह यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून विकास निधी मंजूर केला असून सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून या रस्त्यांचं काम लवकरच सुरू होणार आहे. माढा मतदारसंघातील दुर्लक्षित भागांकरता विकास निधी मंजूर करून आणण्याचा सपाटा शिंदे पितापुत्राकडून सध्या जोरात सुरू आहे.